आज आपण बनवणार आहोत धपाटे. त्यासाठी लागणारं साहित्य: हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक थोडंसं. बोल.
मीठ, धना पावडर, गरम मसाला, हळद, जिरं आणि लाल मिरची पावडर आणि हे आपण वाटलेली मिरचीचं ठेचा.
ठेचा.
हे सगळ्यामध्ये आपण पीठ मिक्स करणार आहोत.
2 चमचे, 2 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे बेसन पीठ आणि गव्हाचं, ज्वारीचं, सॉरी गेलं का, ज्वारीचं पीठ. अंदाजे टाकते मी. आता गव्हाचं पीठ.
म्हणजे 4 पिठं टाकली ना,
हां, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ.
आणि तांदळाचं पीठ. आता गव्हाचं पीठ टाकतोय.
हां,
मेथी ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता, तुम्हाला पाहिजे असेल तर, नाही तर नाही टाकली तरी पण चालेल.
थोडंसं पीठ मऊ मळावं लागतं, एवढं काय म्हणजे घट्ट नाही, मऊच मळावं लागतं. असं थापून करायचं आहे ना आपल्याला. ओला रुमाल करायचा आणि त्याच्यावरती थापावं लागतं, बाकी काय. हे असं रुमालाला पाणी लावायचं बरं का थोडंसं, आणि असं ठेवायचं आणि थापायचं, काय अवघड नाही. आमची सासूबाई आम्हाला अशी शिकवलं, त्याच्यामुळं तुला शिकवते. आत्ताच्या मुलींना शिकायची गरज नाही म्हणा. बस एवढं. असे तीळ लावले ना म्हणजे जरा छान लागतं, दिसतं पण छान, चवीला पण. असंच तेल थोडा. काय काय गरम झालं, फॅन झाला ना गं. काय काय भागायला ना एकाच बाजूनं भाजतात फक्त, म्हणजे कुठल्या सोलापूर बाजूला ना असे एकाच बाजूनं भाजतात धपाटे असे. छान.
काय बोलतो?
हे केलेले आहेत सासूबाईंनी धपाटे, त्याच्यासोबत उसळ केली आहे, लोणचं आहे. तुम्हाला जर दही आवडत असेल तर तुम्ही दही पण खाऊ शकता धपाट्यांसोबत, खूप छान लागतं.
एकच नंबर.